नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पाणी प्रश्नी काँग्रेस पक्षाचा शेतकरी बांधवांसह भव्य मोर्चा. कोयना धरणातून कृष्णा नदीत पाणी सोडण्यासाठी व म्हैसाळ योजना, आरफळ योजना, टेंभू योजना, ताकारी योजना उन्हाळ्यात सतत चालू राहण्यासाठी माजी राज्यमंत्री विश्वजित उर्फ बाळासाहेब कदम यांच्या नेतृत्वाखाली व सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमदार विक्रमदादा सावंत, सांगली जिल्ह्याचे युवा नेते विशालदादा पाटील, सांगली जिल्हा बँकेच्या उपाध्यक्ष श्रीमती जयश्रीताई पाटील, सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील व युवा नेते जितेश भैया कदम यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाकडून माननीय कलेक्टर यांना निवेदन देण्यात येणार आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे. मोर्चासाठी सर्वत्र सर्वांनी एकत्र येण्याचं ठिकाण क्रांतिसिंह नाना पाटील पुतळा, विश्रामबाग, सांगली. मोर्चा मार्ग क्रांतिसिंह नाना पाटील पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालय. वेळ सोमवार दिनांक 11 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता. सर्व शेतकरी बांधव व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन आमदार विक्रमसिंह सावंत यांनी केलंय.